प्रसिद्ध उद्योजक तथा इंद्रधनुचे संचालक गणेश कोळी यांच्या हस्ते IN SOLAPUR NEWS चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही IN SOLAPUR NEWS चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत बुधवारी सकाळी 11:30 वाजता प्रसिद्ध उद्योजक तथा इंद्रधनुचे संचालक गणेश कोळी यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. यावेळी दत्ता कणकी, विक्रांत कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते गणेश कोळी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गणेश कोळी यांनी या निमित्तानं IN SOLAPUR NEWS चॅनलचे मनापासून आभार मानताना सर्वांनीच गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलं.
आज IN SOLAPUR या ऑफिसमध्ये गणरायाची पूजा करण्याचा मान मला आज मिळाला. या निमित्ताने मी IN सोलापूरच्या सर्व असंख्य ग्राहकांना तसेच IN सोलापूरच्या सर्व टीमना इंद्रधनु परिवाराकडून आणि सुखकर्ता फिल्म्स या टीमकडून खूप खूप शुभेच्छा देतो.
दरम्यान त्यांनी दाक्षिणात्य सिनेसृष्टीत पाऊल टाकताना तेलुगू चित्रपट निर्मिती करण्यावर भर दिला. यामागची भूमिका स्पष्ट करताना यानिमित्त नव्या क्षेत्रात पूर्ण अभ्यासाअंती पाऊल टाकण्यात आलं असून या पार्श्वभूमीवर खूप काही शिकायला मिळालं. यानिमित्त दर्जेदार असा तेलुगू कौटुंबिक चित्रपट निर्माण करण्यावर विशेष भर दिला गेला असून सोलापूरकरांनी हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर नक्की पाहावा असं आवाहनही त्यांनी केलं.
खरं तर या क्षेत्रात काही अभ्यास नसताना आम्ही त्यामध्ये जाण्याचं कारण होतं की सोलापूरमध्ये एक चित्रपट निर्मिती करणारा एक डायरेक्टर होता, जो पहिल्यांदाच या क्षेत्रात डायरेक्शनमध्ये तो काम करण्यासाठी उतरल्यानंतर ते सगळं स्टोरी आणि त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आम्ही यात सिनेमा इंडस्ट्रीमध्ये जाण्याचं ठरवलं. खूप चांगला एक्सपिरियन्स होता की सोलापुरात प्रथमच एक तेलुगू सिनेमा बनतो आहे आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की तेलुगू इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात सिनेमामध्ये आहे आणि एंटरटेनमेंट इतकी मोठ्या प्रमाणात असते, खास करून तिथली फॅमिली त्यांचा फोकस असतो तो फॅमिलीवर असतो. खूप मोठ्या प्रमाणात ते सिनेमा करतात आणि तसे फॅन्स देखील त्यांच्या आहात. हाच एक्सपिरियन्स आम्ही या आपल्या सोलापुरात देखील घेतला की आपल्या इथे देखील तेलुगू भाषिक खूप मोठ्या प्रमाणात राहतात आणि त्यांना सिनेमे खूप चांगल्या पद्धतीचे सिनेमा देखील येतात आणि आवडतात. आपण देखील तो एक्सपिरियन्स घ्यायचा म्हणून या क्षेत्रात एक आवड होती सिनेमाची, म्हणून आपणही त्या क्षेत्रामध्ये उतरलो आणि सुखकर्ता फिल्म्स या बॅनरखाली आपण तो सिनेमा बनवतो आहे. पेल्लीलो पेल्ली हा पहिला चित्रपट असेल कमर्शियल सोलापूरचा, जो तेलंगणामध्येच नाही, आंध्रामध्ये या दोन स्टेटमध्ये रिलीज होईल, तसेच सोलापूरमध्ये देखील रिलीज होईल. येणाऱ्या काळात लवकरच तो सिनेमा प्रदर्शित करण्याचा आमचा विचार आहे. मी एक सोलापूरकर म्हणून नक्कीच हे आवाहन करेल की मी एक नवीन प्रयत्न केलेला आहे सिनेमाचा, तो आपल्या सर्वांचे आशीर्वाद या निमित्ताने मला मिळतील. आपण मोठ्या उत्साहात हा सिनेमा जेव्हा प्रदर्शित होईल तेव्हा याचं मनोरंजन जे आम्ही करतोय त्यांना तुम्ही प्रतिसाद द्याल.
यावेळी IN SOLAPUR NEWS चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा, कार्याध्यक्ष विक्रांत कालेकर यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, दिनेश शिंदे आदींची उपस्थिती होती.